निळावंती एक प्राचीन ग्रंथ. कोणी म्हणतं निळावंती वाचल्याने पशुपक्ष्यांची भाषा समजते आणि ते गुप्त खजिन्याचा शोध घेण्यास मदत करतात. कोणी म्हणतं निळावंती एका बैठकीत ऐकू नये किंवा सांगूही नये. काही जण तर असंही म्हणतात की निळावंती वाचणाऱ्यांचा गूढपणे सहा महिन्यातच मृत्यू होतो. ग्रंथ एक, अफवा अनेक. पण हा निळावंती ग्रंथ नेमका आहे तरी काय? अशा प्रकारचा कुठला ग्रंथ अस्तित्वात आहे का? तर हो, निळावंती ग्रंथ खरोखरच अस्तित्वात आहे आणि स्वतंत्रपूर्व काळात तत्कालीन ब्रिटिश सरकारने या ग्रंथावर बंदी आणली होती. बंदी का आणली याचं कारण तर स्पष्ट नाही, पण असं सांगतात की ह्या ग्रंथाचा वापर जादूटोणा, काळी जादू यांसारख्या गोष्टींमध्ये करण्यात येत होता. बंदी आणण्या इतकं आहे तरी काय या पुस्तकात? हे पुस्तक वाचल्यानंतर पशुपक्ष्यांची भाषा समजते. हे पशुपक्षी तुम्हाला गुप्तधनाबद्दल माहिती देतात अशी कथा आहे. हे पुस्तक जर गरोदर बाई वारल्यानंतर तिला दिलेल्या अग्नीच्या प्रकाशात वाचून पूर्ण केलं तर पशुपक्ष्यांसह चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या भाषा आत्मसात होतात. अगदी भूत पिशाच यांच्याही भाषा समजू लागतात असं सांगतात. हे पुस्तक वाचत असताना अनेक अघोरी शक्ती तुम्हाला थांबवायला येतात. त्यांना न घाबरता हे पुस्तक वाचून पूर्ण करावं लागतं. ज्या प्राण्याची कथा चालू असेल तो प्राणी तुमच्या जवळ येतो आणि तुम्हाला त्याची भाषा समजू लागते हेही सांग. आता ही निळावंतीची कथा पसरली. निळावंतीची कथा शाहिरांच्या माध्यमातून पसरत गेली. निळावंतीची कथा आहे अशी. एकदा सासऱ्याबरोबर निळावंती माहेरी जात असताना तिला मुंगसाची जोडी दिसते. त्यातील मुंगशीन निळावंती बरोबर संवाद साधते. मुंगसाची बायको तिला आपला नवरा आंधळा असल्याचं सांगते. त्यावर निळावंती मण्याचा लाल तुकडा लावून मुंगसाला डोळे देते. नंतर तिला पिंगळा भेटतो. तो तिला डोक्यावर मणी असलेल्या सापाची गोष्ट सांगतो. मग पिंगळा आणि मुंगसाचा फौजफाटा घेऊन निळावंती तो मणी शोधायला जाते. तिला तो साप दिसतो. तो डोक्यावरच्या मण्याच्या उजेडात भक्ष्य शोधत असतो. मुंगसांच्या मदतीने सापाला घाबरवून मणी उचलला जातो. निळावंतीसाठी अनेक पशुपक्ष्यांची फौज काम करायची आणि तिला गुप्त खजिन्याबद्दल सांगायची. लग्नानंतर एके दिवशी अचानक मध्यरात्री तिच्या कानावर कोल्हे कुई ऐकू आले. तिने लक्ष देऊन ऐकले तेव्हा तिच्या लक्षात आले की कोल्हे तिला हाक मारून सांगत होते की नदीतून एक प्रेत वाहत येत आहे. त्याच्या कमरेला अमूल्य मणी बांधलेले आहेत. ते ऐकून ती मध्यरात्री घर सोडून नदीच्या दिशेने गेली. तिला कोल्ह्याने सांगितल्याप्रमाणे प्रेत दिसते. त्याच्या कमरेला गाठी दिसल्या. तिने हातानं त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पण शक्य झालं नाही. तेव्हा तिने त्या दाताने कुरतडण्याचा प्रयत्न केला. तिच्या पाठोपाठ ही मध्यरात्री उठून कुठे गेली हे शोधायला आलेल्या नवऱ्याला हा प्रकार दिसला. त्याला वाटले ती प्रेत खाती. नवऱ्याने स्वतः पाहिल्यानं त्याने तिला घराबाहेर काढले. बस. यानंतर निळावंती कुठे गेली, तिने काय केले याबद्दलची काहीच माहिती उपलब्ध नाही. त्या निळावंतीला कावळा, चिमणी, टिटवी, पाल, घुबड, कोकिळा, बगळा आदी सर्वांच्या भाषा अवगत होत. ती त्यांच्याशी संवाद करायची. आजही निळावंतीबाबत कुठेही पुराव्यासह माहिती उपलब्ध नाही. ही पोथी मोडी संस्कृत आणि मोडी लिपीमध्ये ताम्र पानावर लिहिली आहे. यात भाषा शिकण्याची सुरुवात मुंगीपासून होते. मुंगीची भाषा कशी शिकायची इथून सुरुवात झाल्यावर टप्प्याटप्प्याने पुढील प्राण्यांची भाषा शिकता येते. त्यासाठी कुठले मंत्र आणि साधना करावी लागते याची माहिती यात आहे. परंतु याबाबत सत्य काय आणि असत्य काय याचा उलगडा आजपर्यंत होऊ शकलेला नाही. लोककथांचं आणि आख्यायिकांचं गूढ जाळं आजही निळावंती भोवती कायम आहे. ते जाळं उलगडून खरी निळावंती आपल्या हाती लागणे मुश्किल आहे. अशा कथांमध्ये सत्यता फार कमी असते. आपण यांना चिमूटभर मीठ लावूनच ऐकावं.